आज आपण वंदन करणार आहोत अशा महान योद्ध्याला की ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि जे सत्यात उतरवलं, अशा शिवाजी महाराजांना. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली जन्मलेले हे बालक संपूर्ण भारतासाठी प्रेरणास्थान ठरले. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील सर्वात मोठी शक्ती म्हणजे त्यांची आई जिजाऊ. आई जिजाऊंनी त्यांना रामायण, महाभारत यातील कथा सांगून शौर्य, धर्म आणि न्याय यांचे संस्कार दिले. दादाजी कोंडदेव यांनी त्यांना युद्धकला आणि राज्यकारभाराचे शिक्षण दिले. लहान वयातच शिवबा यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले. अवघ्या सोळा वर्षाचे असताना त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची पहिली पायरी चढली. एकामागून एक किल्ले जिंकत त्यांनी स्वराज्य विस्तारले. प्रतापगडावर अफजलखानाचा पराभव हा त्यांच्या पराक्रमाचा मोठा पुरावा आहे. त्यांचा गनिमी कावा ही युद्धनीती आजही जगभर अभ्यासली जाते. शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा सन्मान जपला, प्रजेवर अन्याय होऊ दिला नाही आणि एक आदर्श असे प्रशासन उभे केले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर त्यांचा भव्य राज्याभिषेक झाला व ते छत्रपती शिवाजी महाराज झाले. ज्या मातीत स्वराज्याचं स्वप्न रुजलं, ज्या भूमीमधून पराक्रमाचा सूर्य उगवला, त्या महान युगपुरुषाला आज आपण वंदन करूया. तोरणा जिंकला, किल्ले जिंकले, शत्रूंना नमवलं आणि उभारलं हिंदवी स्वराज्य. ज्या भूमीत स्वराज्याची बीजे रोवली गेली, ज्या मातीतून एक पराक्रमी राजा जन्माला आला, त्या महान व्यक्तिमत्वाला आज आपण मानाचा मुजरा करतो. आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. इसवी सन एकोणावीसशे तीसमध्ये शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेले शिवबा शिवाजी महाराज हे फक्त एक राजा नव्हते, ते एक विचार आहेत, एक प्रेरणा आहेत. ते फक्त राजा नव्हते, ते होते स्वाभिमानाचं प्रतीक. आई जिजाऊंचे संस्कार, दादाजी कोंडदेवांचं मार्गदर्शन पुढे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक झाले. सुरक्षित असं राज्य दिलं. त्यांनी अन्यायाविरुद्ध लढा दिला, स्त्रियांचा सन्मान जपला, रे धर्मासाठी उभे राहणारे, न्याय देणारे खरे छत्रपती. गनिमी कावा ही त्यांची रणनीती, धैर्य हे त्यांचे शस्त्र आणि प्रजेवर प्रेम ही त्यांची ताकद. आजही प्रत्येक तरुणासाठी ते प्रेरणास्थान आहे. आज आपण एक संकल्प करूया, अन्यायाविरुद्ध उभे राहूया आणि देशप्रेम जपूया व अन्यायाविरुद्ध लढूया. त्यांच्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न करूया आणि शिवरायांच्या विचारांनी जीवन जगूया.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमच्यासोबत राहा आणि कथा सफर आणि बरंच या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.